लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातले काही मतदारसंघ जरा जास्त चर्चेत राहिले. त्यापैकी एक म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ. भाकरी फिरवण्यात एक्सपर्ट मानल्या जाणाऱ्या शरद पवारांनी आपल्यापासून काही काळ दूर गेलेल्या मोहिते पाटलांना पुन्हा एकदा जवळ केलं आणि भाजपला मात देत माढा लोकसभेत विजयाची तुतारी वाजवली. लोकसभेप्रमाणे विधानसभेतही sharad pawar विजयाची तुतारी वाजवणार का हे देखील पाहावं लागेल. या दृष्टीनं पवारांनी आता तयारी सुरू केली आहे. याचाच एक भाग म्हणजे माढा विधानसभेसाठी पवारांनी टाकलेला डाव. माढा विधानसभेची उमेदवारी आपल्यालाच मिळावी यासाठी अनेकांनी आता फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. sharad pawar, supriya sule यांच्या गाठी भेटी देखील घेतल्या जात आहेत. त्यामुळे माढाची उमेदवारी नेमकी कुणाला मिळणार, उमेदवारीच्या रांगेत कोण कोण उभं आहे, माढा विधानसभेची राजकीय गणितं नेमकी कशी असणार, माढातील लोकांची पसंती कोणाला मिळणार, पाहूयात आपल्या आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय lagavbatti. विधानसभा निवडणुकांच्या तोंडावरती माढा विधानसभा मतदारसंघ हा विशेष लक्षवेधी ठरू पाहतोय. विधानसभेला उमेदवारी मिळावी यासाठी माढामध्ये आजी माजी आमदारांसह इच्छुकांनी रांगा लावल्यात. त्यातच अजित पवारांसोबत असलेले माढ्याचे विद्यमान आमदार baban shinde यांनी तब्येतीच्या कारणामुळे माघार घेतली आहे. पण खरा ट्विस्ट तर इथेच आहे. baban shinde यांनी जरी माघार घेतली असली तरी सुद्धा विधानसभेची उमेदवारी आपल्याच घरात यावी यासाठी त्यांनी फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. बबन शिंदेंनी त्यांचे सुपुत्र ranjitsinh shinde यांना त्यांचे राजकीय वारसदार म्हणून घोषित केले. त्यामुळे आगामी विधानसभेला बबन शिंदेंच्या ऐवजी पुत्र रणजित शिंदेंना उमेदवारी मिळावी यासाठी ते आग्रही सुद्धा आहेत. तर दुसरीकडे त्यांचेच पुतणे dhanraj shinde हे सुद्धा विधानसभेच्या आखाड्यात उतरलेत. माढा लोकसभेनंतर विधानसभेसाठी sharad pawar मोठा डाव टाकण्याच्या तयारीत आहेत, ज्यामुळे अजितदादांच्या सोबत गेलेल्या बबनदादांची गोची झाली आहे असं सुद्धा म्हणावं लागेल. बबनदादांच्या सख्या भावालाच आता पवार त्यांच्या विरोधात उभं करतील असं सुद्धा बोललं जातंय. याला कारण ठरलंय ते ramesh shinde यांनी supriya sule यांची विमानात घेतलेली ती भेट. supriya sule आणि ramesh shinde यांच्या भेटीचा फोटो सुद्धा समोर आल्यानंतर वेगवेगळ्या चर्चाही झाल्या होत्या. एकीकडे ajit pawar गटाचे प्रबळ असे उमेदवार समजले जाणारे babandada shinde हे त्यांचे चिरंजीव ranjitsinh shinde यांच्या तिकिटासाठी प्रयत्न करताना दिसतायत. तर दुसऱ्या बाजूला नुकताच शिंदे गटातून sharad pawar गटात प्रवेश केलेले संजय बाबा कोकाटे हे सुद्धा विधानसभेसाठी इच्छुक आहेत. त्याचप्रमाणे कारखानदार अभिजित पाटील यांनी देखील शड्डू ठोकलेत. त्याचबरोबर माढ्यातील काँग्रेसच्या नगराध्यक्षा मीनल साठे यांनी देखील काँग्रेसकडून मतदारसंघावरती दावा ठोकलाय. त्यामुळे माढ्याचा पुढचा आमदार नेमका कोण असेल त्याबद्दल आता सगळ्यांनाच उत्सुकता लागलेली आहे. माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार baban shinde हे सलग 6 वेळा माढा विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार आहेत. 1995 पासून सलग 6 वेळा त्यांना माढा मतदारसंघातील जनतेनं निवडून दिलंय. त्यामुळे माढा विधानसभा ही बबन शिंदे यांच्या हक्काची जागा होती. मात्र पुत्रप्रेमापोटी त्यांनी ही जागा सोडली आणि राजकीय संन्यास घ्यायचं असं ठरवलं. राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. त्यानंतर आता पुत्र रणजित शिंदे यांच्यासाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. शिवाय लेकासाठी ते मतांचा जोगवा मागताना सुद्धा दिसत आहेत. बबन शिंदेंचा या मतदारसंघात चांगला जनसंपर्क आहे. सोबत साखर कारखानदारीच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी जवळीक साधण्याचा सुद्धा शिंदे प्रयत्न करतायत. गेल्या 2 वर्षांपासून आमदार बबन शिंदे यांचे पुत्र ranjitsinh shinde हे विधानसभेची तयारी करत असल्याची सुद्धा बातमी मिळते. मात्र संस्थात्मक काही प्रकरणांमुळे ranjitsinh shinde यांना मतदारांपर्यंत आपली प्रतिमा उंचावण्यात तेवढं काही यश आलेलं नाहीये. त्यामुळे लेकासाठी आता स्वतः बबन शिंदे मैदानात उतरलेत. त्यांनी मतदारसंघात गाठीभेटी देखील सुरू केलेल्या आहेत. दुसरीकडे babandada shinde यांचे पुतणे dhanraj shinde यांनी सुद्धा शरद पवारांची भेट घेतली होती आणि विधानसभेचं रणशिंग फुंकल्याची सुद्धा माहिती आहे. स्वतः आमदार बबन शिंदे हे सुद्धा पुन्हा शरद पवारांच्या संपर्कात आहेत. त्यामुळे आमदार बबन शिंदे यांच्या निवडणुकीतील माघारीनंतर धनराज आणि ranjitsinh shinde यांच्यातील भाऊबंदकीची लढत आता माढा विधानसभेच्या आखाड्यात अधिक तीव्रतेने दिसेल अशी चर्चा आत्तापासूनच सुरू झालेली आहे. माढ्यात महायुतीकडून ajit pawar यांच्या राष्ट्रवादीला तिकीट मिळू शकतं अशी शक्यता वर्तवली जाते, तर महाविकास आघाडीकडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीला तिकीट सुटण्याची अधिक शक्यता दिसते. कारण माढा तालुक्यात साठे यांच्याशिवाय आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजीराव सावंत यांचं देखील अस्तित्व आहे. त्यांचे साखर कारखाने, बँका, शिक्षण संस्था आहेत. ते सध्या शिवसेना शिंदे गटात आहेत. त्यामुळे ते काय भूमिका घेतात याकडे देखील सगळ्यांचं लक्ष आहे. तसंच sharad pawar गटात संजय पाटील घाटणेकर, संजय कोकाटे हे देखील तितकेच सक्रिय आहेत. त्यामुळे शिंदेंच्या विरोधात नेमकं कोण हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होणार असलं तरी सुद्धा तुम्हाला काय वाटतं, माढ्याचा भावी आमदार कोण होईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.